मित्रांनो, 4:30 वाजले तर आद्या आकाने आणल्यात बोर. आद्या मला द्या आधी केला का दोन चार करलाय.
त्या बोरामुळे तर कुठनं बघितलं त्यांनी शेरडा.
एक दिक पिकलं.
खिशात घाल खिशात.
लोक असं टीम आली.
तिथं खाऊन येईल मग. तिकडं नको आणू.
आधी अजून एक दे रे. हा, कुठली पिकली बोर?
काय किती जुडपं इथं.
होय, आता पिकायला लागले म्हण की बोरी. हम्म, हम्म. या गावरान बोरं खावा आणि आनंद घ्या जीवनाचा. गावरान बोरं आंबाट लागते पण चवीला एक नंबर. नात नात करते काय म्हणजे. मला जायचं दळण दळायला. आकाश भाऊ गेलाय रानात, ती येतो म्हणला लगेच. ते आला की लगेच जातो खटाखट टाकाटकमध्ये. तिकडं वाट्यावर अनुभव बसलाय आमचा सर बसले तर आधी आहे. वहिनी उद्या यायच्या. वहिनी काय आल्या नाही अजून. बघू आता कसं होतंय काय. काय बोर लागतात म्हणता. मस्त, एकदम ब्युटिफुल. टवका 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 लागतात. कोंबड्यांच्या इकडं फायर ब्रिगेड चालू झाले. उकरा उकरी संघटना, उकरायची उकरा उकरी, नुसतं उकरायचं आणि टाकायचं माग, उकरायचं टाकायचं माग. हो का, मी गेल्या पळून गेल्या तेव्हा त्या लाकडापाशी उकरा उकरी चालू होती त्यांची. पळून गेल्या, मला बघितलं, लाजल्या मला जरा. पहिलं मग अशी कणिक उघडलेल्या चेव्या खिशातच वाटतो. गव्हाची कणगीच्या चेव्या त्या माझ्या खिशात राहिल्यात मित्रांनो, घरात ठेवा लागत्यात, गमावल्यावर राडा होऊ शकतो. आमच्या आकांचं चाललंय शिरडांना पाणी पाजायचं, त्यांचं चाललंय जरा थोडं नियोजन मस्तपैकी. हो.
माल आहे पण कच्चा आहे, कच्चा माल आहे ना जरा. हो, असा विषय. गाईने पाय दिला वाटतं सकाळी सोडताना. कढीपत्त्याचा एक ढगळा मोडलाय. गुरं लयच आडमुठीत, काय सांगायचं. तो तिथं खाली मोडून पडलाय तो. अवघड आहे रावले. तर ह्या फंट्याचं प्युर तुम्हाला मोजून दाखवतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अहो काय एवढ्या फंट्याला 10 प्युरी, 10 10 प्युरीत मस्तपैकी लागले. आद्या म्हणतोय काका हात करतोय तिकडून, काय अडचण नाही. म्हणलं संध्याकाळच्या गावात यायला जर उशीर झाला, लय दळणं असली तर आपला व्हिडिओ राहील म्हणून केला स्टार्ट. आता गेलतो करमायला, करमायला गेलतो, आलोय महागारी मागाशी. थोडं झालोट पाणी केलं घरचं. म्हणलं आता जावं गावात. परत बिले उशीर झाल्या, कुठनं उतरलं फितरलं म्हणजे पाऊस म्हणजे राळा होय. असा विषय आहे मित्रांनो आजचा. बाकीचं काय नाही. मी विशाल भाऊ गेलतो सगळीच. आव आणि अजून काय बरं का विषय, अजून विषय बरंच आहे इथं, सांगू हळूहळू. भरपूर नियोजन आखलेले आहेत, ते नियोजन आखलेले आहे ते हळूहळू करायचे तर आपल्याला भविष्यात. बघू कसं होतं आहे ती आहे तसं विषय. आणि हाला पण बारकं बारकं पेरू लागल्यात हाला पण, ह्या झाडाला पण हाला भर लागलेला नाही आला.
खाऊन दे आता, काय करतो. जातो जातो. बर.
अरे अनुभवचे ते.
अवघड आहे लका लय गुरांचं, अवघड विषय म्हणे. आता खाल्लंच असं वाढू झालं, गुरं आल्यात, खाऊन दे आता, काय करतो. अवघड आहे लय, गुरच खाली येते ते रानानेच, काय करा, लयच अवघड विषय, काय सांगायसारखंच राहिलं नाही. राजबाबा सोन्याने बघितले गुरं आलेली. हो, आमच्या तर मका, आमच्या तर जेवाय राहते का, जेवाय राहते का नाही काय माहिती. अनुभव गेलाय पुढं, मी चाललोय मागणं. चल. चला, चाललोय. आधी बी गेलाय, मी बी चाललोय. तर काय खाल्ली तरी काय करू शकत नाही मित्रांनो, मुक्या जनावरांनी खाल्ल्यावर काय करतात. आमचाला हीच ताप आहे बघ दरवर्षी. ही गुरं आली, ती गुरं गेली, असलंच आहे सारखं. लय अवघड आहे, सांगायसारखंच नाही. चाललोय मी, बघतो किती खाल्ली का, बरीच खाल्ली असेल, गुरं खाली आली ती माहिती, काय सांगता येत नाही. चला, चाललोय डिगी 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 डिगी.
चला मित्रांनो, ह्या गोष्टी मी करतो हिड गेंड आता. हो हो, चला मित्रांनो, गुरं काय बाहेर निघाण्यात वाटतं अंदाज मी सांगतो. ए, निघतात का नाही? चला मित्रांनो, मी करतो हिडे, बाय बाय. चला.